नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज तुम्हाला मी दाखवते आपल्या कच्च्या टॅमॅटोची चटणी. म्हणजे जास्त पिकलेले नसो नसले पाहिजे आणि जास्त कच्चे पण नको, मीडियम साईजचे. आता आपण दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत. जेवढा कांदा जास्त घालाल तेवढी चटणी पण खूप सुंदर लागते. आणि हे कांदे आपण आता असे बारीक चिरून घ्यायचे, एकदम बारीक चिरायचा कांदा. सगळे कांदे आपण आता चिरून घेऊया एक एक करून. आता हे कांदे मी चिरून घेते आणि एकदम बारीक असे कांदा चिरला पाहिजे. अशा प्रकारे बघा मी बारीक कांदा हा चिरून घेतला. कांदा जेवढा जास्त घालाल ना तेवढी चटणी पण खूप सुंदर लागते. हा आपल्याला छान लागते चटणी, आंबट गोड अशी लागते, छान लागते. जास्त पिकलेले टोमॅटो घ्यायचे नाही आणि जास्त कच्चेसुद्धा नाही घ्यायचे, असे मीडियम साईजचे थोडे थोडे कच्चे थोडे पिकलेले असे घ्यायचे टोमॅटो. आता मी एक सहा ते सात टोमॅटो घेतलेले आहेत. हे बघा आपण आता हे सहा सात टोमॅटो घेतले आहेत. आणि हे मी आता ना गावावरून घेऊन आलेले आहे, गावी गेलेले त्यावेळेस मी गावावरून घेऊन आले. गावचे टोमॅटो खूप चवीला छान लागतात. हे स्वच्छ धुवून घेतले आणि आता हे सुद्धा बारीक चिरून घ्यायचे. काही भाजी नसेल, काहीच नसेल भाजी, तर आपल्याला टोमॅटोची चटणी खूप आपल्याला सोपी आणि पटकन होणारी आहे ही रेसिपी. पटकन होते टोमॅटोची चटणी, म्हणून आपल्याला भा गडबडीत अशी घाई गडबड असेल त्यावेळेस भाजी नसेल त्यावेळेस आपण ही टोमॅटोची चटणी करायची. आणि ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागते ही चटणी. आता ही अशी मी बारीक करून चिरून घेते बघा, अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची. आता हे टोमॅटो चिरून झालेत आपले आणि मी ते एका प्लेटमध्ये आता काढून घेते. अशा प्रकारे आधी सगळे आपण तयारी करून घ्यायची आणि पटापट आपण ही चटणी पटकन होते, झटपट होणारी रेसिपी आहे. घाई गडबडीत आपली ही रेसिपी पटकन होते. आणि ही मी आता कोथिंबीर घेतली, कोथिंबीरसुद्धा आपण बारीक चिरून घेऊया. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर जास्त टाकला तरी खूप छान लागते. आणि आपण आता ओलं खोबरं घेऊया. ओलं खोबरं आता किसून घेऊया नारळ. जर असेल तुमच्याकडे ओलं खोबरं तरच घाला, नाही असेल तर नाही टाकले तरी चालते, पण ओलं खोबरं घातल्याने टेस्ट खूप छान लागते. म्हणून आपण एका एक नारळ मी फोडून घेतला, त्याची अर्धी कवड घेतली आहे, त्यातले मी थोडं टाकणार आहे, पूर्ण घालणार नाही. अशा प्रकारे नारळ हा किसून घेतला मी. आता हे ओलं खोबरं किसून घ्यायचं असं छान. आणि हे ओलं खोबरं घातलं ना की त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि आता मी एका साईडला कढई गरम करायला ठेवली आणि ते चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, त्या अशा ठेचून घ्यायच्या, छान ठेचायच्या लसूणच्या पाकळ्या. अशा प्रकारे आपण ठेचून घेऊया ह्या.
आता आपली कढईसुद्धा गरम झाली आहे. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालते आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा राई घालूया, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि लसूण घालायचं. आपण ठेचलेली लसूण असते ती लसूण घालायची आणि चार ते पाच पानं कढीपत्त्याची आणि कांदा घालूया. हा कांदा चांगला आता परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा घातला सगळा आणि हा असा छान असा परतून घ्यायचा. हा लालसर होईपर्यंत थोडा परतायचा टॅमॅ कांदा. अशा प्रकारे हा परतून घ्यायचा. ही मिरची टोमॅटोची चटणी केला तरीसुद्धा खूप छान लागते किंवा आपण तिखट मसाला घालून केली तरीसुद्धा चांगली लागते चटणी. अशा प्रकारे आपण कांदा बघा लालसर झाला आपला. आता थोडं मीठ घालायचं. मीठ घातल्याने कांदा थोडा लवकर शिजतो म्हणून थोडं मीठ घातलं आणि आता पुन्हा आता परतून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा चांगला परतला पाहिजे. हा बघा लालसर परतला. आता आपण अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा मालवणी तिखट लाल मसाला आपल्याकडे जो असेल अवेलेबल तो घाला. अशा प्रकारे हा मसाला घातला आणि तो सुद्धा चांगला परतवून घ्यायचा. मिरची पाहिजे तर तुम्ही मिरची घातला तर लाल मसाला घालायचा नाही. आणि थोडी आपण कोथिंबीर थोडीशी घालूया ह्या कांद्यावरती, कारण त्याला वास पण छान येतो मग. आणि हा आपण टोमॅटो चिरलेला आहे ते सगळं संपूर्ण त्या कांद्यावरती परतून घेऊया. ही भाकरीसोबत चटणी खूपच सुंदर लागते. अशा प्रकारे हा टोमॅटो छान असा आता परतून घेऊया. कांदा मसाला लागला पाहिजे, पूर्ण मसाला याला लागायला पाहिजे म्हणून हा छान असा परतून घ्यायचा. ह्याला वेळ लागत नाही, पटकन होते चटणी. टोमॅटो शिजायला काय आपल्याला वेळ लागत नाही ना, ते टोमॅटोची चटणी आपली पटकन होते. ह्याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकलात ना तरीसुद्धा चालेल, शेंगदाण्याचा कूट टाकूनसुद्धा खूप छान लागते. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. आपण पहिला मीठ थोडं घातलं आहे कांद्यावरती म्हणून थोडं चवीनुसारच मीठ घालायचं. आणि थोडी मी अर्धा चमचा साखर घालते. थोडी साखर घालायचं, गॅस मध्यम करायचा एकदम आणि पुन्हाही परतून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो छान असा. थोडं साखर टाकली ना की आपल्याला कसं आंबट गोड तिखट अशी चटणी लागते, छान लागते चटणी. अशा प्रकारे बघा ही परतून घेतली आणि थोडं एक पाच मिनटं आपण झाकण ठेवून एकदम गॅस बारीक करायचा, एकदम स्लो करायचा गॅस. आणि थोडं पाच मिनटं आपण झाकण ठेवूयात. पाच मिनिटांनी पुन्हा मी झाकण काढलं. अशा प्रकारे बघा हे छान आता टोमॅटोसुद्धा आपले शिजायला आलेत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया हे संपूर्ण.
टोमॅटो थोडं आपण असं दाबून घ्यायचं थोडं, म्हणजे ते लवकरात लवकर शिजले जातात आणि छान लागतात मग. मग आता ह्याच्यावरती मी ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं घातलं की खूप छान लागते चटणी. अशा प्रकारे जेवढं ओलं खोबरं घातलं तेवढं खूप सुंदर लागते चटणी, म्हणून मी ओलं खोबरं घातलं. तुम्हाला नसेल घालायचं असेल तर नका घालू, त्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातलात तरीसुद्धा चालेल, नाही घातलात काहीच तरीसुद्धा चालतं, अशीच खाल्ली तरीसुद्धा छान लागते. असं आता ही संपूर्ण मिक्स करून घ्यायची. बघा किती वेळ लागला, एक पंधरा मिनिटात चटणी आपली तयार होते. अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं हे संपूर्ण खोबरंसुद्धा टोमॅटोला कांद्याला लागलं पाहिजे. दोन मिनटं पुन्हा झाकण ठेवूया, एक दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि पुन्हा ते झाकण आपण काढूया. आणि आता पुन्हा ते आता आपण मिक्स करून घ्यायचं असं. अशा प्रकारे ही चटणी आपली तयार होते. बघा आता अशा प्रकारे आपल्याला वाटते की नाही ही भुर्जी झाली, अंड्याची भुर्जी आपण करतो ती ह्याच प्रकारे होते ना, मग ही अंड्याची भुर्जी नाही, टोमॅटोची चटणी आहे आणि ही सुद्धा खूप छान लागते. एकदा तुम्ही आता ही करून बघा, खूप छान आहे. भाकरीबरोबर तर खायला तर खूपच सुंदर लागते, गरम गरम भाकरी आणि टोमॅटोची चटणी. आपल्याला ह्याच्यावर भाजीसुद्धा काही नसली तरी चालेल, ही भाजी आपल्याला मस्त लागते. आता मी कोथिंबीर घातली वरून आणि ती पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची, कारण कोथिंबीरचा वास खूप छान येतो आणि भा भाजीला चवसुद्धा छान लागते. आणि मी गॅस आता बंद करते. आता आपली चटणी ही तयार झाली. आता आपण ही एका बाउलमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. लहान मुलं तरी खूप आवडीने खातात, त्यांना अशी टोमॅटो खात नसेल ना तर अशी टोमॅटोची चटणी बनवून द्यायची. आपण एक ब्रेड घ्यायचा, ब्रेडला आपण ही चटणी लावून घ्यायची, दुसरा वरतून ब्रेड लावायचा आणि त्यांना तो खायला द्यायचा, त्यांना खूप छान लागते आणि ती मुलं आवडीने सुद्धा खातात. आता बघा अशी झाली आपली टोमॅटोची चटणी तयार. ही तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदा तुम्ही ही करून नक्की बघा, खूप छान लागते चवीला.